नमस्कार, MadhuPraveens Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मी माधवी. मी नेहमीच तुम्हाला साध्या साध्या सोप्या सोप्या रेसिपीज दाखवत असते. आजही एक साधी सोपी छान रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे साबुदाण्याची खिचडी. तर तुम्ही म्हणाल साबुदाण्याची खिचडीत काय दाखवण्यासारखं, तर ती मी मायक्रोवेव्हमध्ये ही साबुदाण्याची खिचडी कशी करायची ती दाखवणार आहे. आषाढी एकादशी आता अगदी 2 दिवसावरती आहे आणि मायक्रोवेव्हमध्ये ही साबुदाण्याची खिचडी अतिशय छान होते. जे इन्ग्रेडियंट्स आपण वापरतो उपासाच्या खिचडीसाठी तर त्या सगळ्याचा एकसारखं फ्लेवर त्या खिचडीमध्ये उतरतो. आपण कढईमध्ये जेव्हा ती खिचडी करतो तेव्हा आपल्याला खूप वेळा हलवत बसावं लागतं ते, किंवा काही चिकटते आहे का पुन्हा खाली कढईला असंही वाटतं. पण या मायक्रोवेव्हमध्ये आपल्याला काही बघावं लागत नाही आणि खूप छान होती. प्रत्येक साबुदाण्याचा एक एक दाणा खूप छान फुलतो आणि खूप मस्त अशी खिचडी होते मायक्रोवेव्हमध्ये. चला तर बघूया मग ही साबुदाण्याची खिचडी मायक्रोवेव्हमध्ये कशी करायची. ही साबुदाण्याची खिचडी करण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे आपण बघूया. इथं 1 कप मी साबुदाणा रात्री भिजत घातला होता, एक मेजरिंग कप. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की हा साबुदाणा कसा भिजवायचा. तर हा साबुदाणा जेवढे आपण साबुदाणा घेतला आहे तेवढ्या लेवलला आपण पाणी घालायचं तेवढं भरून आणि एक तासभर ठेवायचं आणि नंतर त्याच्यात जर पाणी उरलं असेल तर ते काढून टाकायचं आणि रात्रभर हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. सकाळी बघा हा असा छान फुलतो. आपल्याला लागणार आहे शेंगदाण्याचं कूट, थोडंसं मोठं घ्यायचं आहे करून कूट, अगदी बारीक करायचं नाही आहे. त्याच्यानंतर इथं ओल्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. आता ह्या दोन्हीचं प्रमाण मी सांगत नाही आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकताय. ओल्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, मीठ आहे चवीपुरतं, जिरा आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता, भरपूर सारी कोथिंबीर आणि बटाटा. बटाट्याचे मी इथं छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत आणि आपल्याला लागणारे फोडणीसाठी तूप. साबुदाण्याची खिचडी करण्यासाठी मी इथे काचेचं बाउल घेतलेलं आहे. हे मायक्रोवेव्ह सेफ काचेचं बाउल आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण तूप घेणार आहोत. तुम्हाला जर तेल वापरायचं असेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. 1.5 मिनिटासाठी मी लावलेलं आहे इथं. इथं आपलं तूप वितळलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालायचं आहे जिरा, कढीपत्ता, हिरवी मिरची.
थोडंसं मिक्स करून घ्यायचं तुपामध्ये आणि पुन्हा साधारणपणे आपण 1-2 मिनिटासाठी आपण मायक्रोवेव्ह करून घेणार आहे. बघा 2 मिनिटं झाल्यावरती मी काढून घेतलेलं. आता याच्यामध्ये अजून ही मिरची जी आहे ती पूर्ण आपल्याला तळून निघालेली नाही, पण मी मुद्दामच ठेवली आहे कारण आपण त्याच्यामध्ये बटाटे घालायचे आहेत. आता हे बटाटेसुद्धा थोडेसे या तुपामध्ये मिक्स करून घ्यायचे. सगळ्या बटाट्यांना तूप लागलं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे हे बटाटे नंतर खिचडीमध्ये आपल्याला आळणी लागत नाही, पण अगदी थोडंसं घालायचं आहे मीठ या बटाट्यांपुरतंच. आता पुन्हा मी एक 3 मिनिटासाठी पुन्हा मायक्रोवेव्ह करणार आहे. यावेळी मात्र या बाउलवरती मी झाकण घालणार आहे, म्हणजे जे बटाटे आहेत ते त्याच्यामध्ये जो पाण्याचा अंश आहे त्याच्यावरतीच ते शिजणार आहेत. आपण बटाटा शिजलाय का बघूया. हे बघा, छान कट होतोय बटाटा. तर बटाटा 3 मिनिटासाठी आपण मायक्रोवेव्ह करून घेतलाय, बटाटा शिजलेला आहे अगदी छान. तर आता ह्याच्यामध्ये आपण जो साबुदाणा भिजवून ठेवलाय तो घालायचा. याच्यामध्येच आपण आपल्या आवडीप्रमाणे शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं. कूट थोडंसं याच्यामध्ये मोठंच ठेवायचं, छान वाटतं, खूप बारीक करायचं नाही आहे शेंगदाणे. त्याच्यानंतर ओलं खोबरं, ह्या दोन्ही गोष्टी ऑप्शनल, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. थोडंसं मिक्स करून घेऊया आपण. बटाटाही तुम्हाला अजून आवडत असेल याच्यामध्ये तर त्याचीही क्वांटिटी तुम्ही वाढवली तरीसुद्धा चालेल. आणि शक्यतो खिचडी करत असताना हा जो बाऊल जो आहे तो मोठाच घ्या, म्हणजे आपल्याला असं हलवायला खूप छान पडतं, भाजी असो किंवा ही खिचडी असो. आणि ह्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे मीठ.
आणि थोडीशी साखर पण आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे. थोडीशी साखर घालते. तर साखर आणि मीठ आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. आता पुन्हा आपण याच्यावरती झाकण घालून 5 मिनिटासाठी आपण मायक्रोवेव्ह करून घेणार आहे. याच्यावरती आपण एक प्लेट ठेवायची. बघा साबुदाणा किती छान फुलला आहे. बघा एक आणि एक दाणा साबुदाण्याचं फुललेलं आहे. तुम्हाला मी दाखवते, अगदी ट्रान्सपरंट झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण घालून घ्यायची कोथिंबीर. तुम्हाला जर लिंबू आवडत असेल तर तुम्ही लिंबू याच्यामध्ये पिळू शकता. माझ्या घरी सगळ्यांना खिचडीबरोबर दही खायला आवडतं, त्यामुळे मी लिंबू पिळणार नाही आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे, कोणाला चालते उपासाला, कोणाला नाही चालत, तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घाला. आता ही खिचडी झाली की ह्याच्यावरती पुन्हा आपण प्लेट ठेवून देणार आहोत आणि 3 ते 4 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. ह्याला आपण स्टँडिंग टाईम असं म्हणतो. म्हणजे जे काय वरून आपण इन्ग्रेडियंट ॲड केलेले आहेत, कोथिंबीर असेल किंवा लिंबू रस असेल, तर त्याचा छानसा फ्लेवर या खिचडीला येतो. त्यामुळे आता आपण 3 ते 4 मिनिटं आपण हे झाकून ठेवणार आहोत. या अगोदरही मी तुम्हाला ओव्हन कसा वापरायचा ह्याच्यासाठी 2 व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत, तर तुम्ही ते बघू शकता. कारण बऱ्याचदा काय होतं गृहिणींचं की हा मायक्रोवेव्ह असेल किंवा मोड असेल किंवा ग्रिल असेल, कन्व्हेक्शन मोड असेल, तर ह्याच्यामध्ये भांडी कुठली वापरायची आहेत. जर चुकीची भांडी वापरली तर काही वेळेला काय होतं, स्पार्किंग होतं आतमध्ये आणि मग ती एक भीती बसते. किंवा काही जणांचं काय होतं, आतली प्लेट असते काचेची, तीच घातली जात नाही, मग जी प्लॅस्टिकची रिंग असते आतली तर ती वितळून जाते आणि मग मनामध्ये भीती बसते की हे ओव्हन आपल्याला नाही वापरता येत आहे, आपण नको वापरायला. मग अगदी शेंगदाणे भाजायला किंवा अन्नपदार्थ गरम करण्यासाठीच फक्त त्याचा वापर केला जातो. तर तुम्ही ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. त्याची लिंक मी तुम्हाला वरती आय बटनमध्ये देते, तुम्ही ते दोन्ही माझ्या चॅनलवरती बघू शकता की भांडी कोणती वापरायची आहेत, काय काळजी घ्यायची आहे, ओव्हन कुठं ठेवायचा आहे आणि तो कसा वापरायचा, त्याच्यासाठी काय प्रिकॉशन्स आपण घ्यायचे आहेत, ती सगळी डिटेलमध्ये माहिती मी त्या व्हिडिओजमध्ये दिलेली आहे. आता आपलं स्टँडिंग टाईम संपलेला आहे. बघा किती मस्त आहे. आपल्याला काही हलवायला लागलं नाही जास्त, काही नाही, फक्त 5 मिनटं आपण मायक्रोवेव्ह करून घेतले आणि प्रत्येक दाणा साबुदाण्याचा आहे तो बघा किती फुललेला आहे. तुम्हाला जवळून दाखवते मी. आता आपण सर्व करायला काढून घेऊया.
आहा, मस्त झाली आहे खिचडी. या गरम गरम खिचडीबरोबर माझ्या घरी सगळ्यांना असं घरी लावलेलं दही खूप आवडतं, त्यामुळे मी त्याच्यामध्ये लिंबू रस घातलेला नाही आहे. आहा, मस्त. तुम्ही आता पाहिलं की 10 मिनिटामध्ये आपली मायक्रोवेव्हमध्ये किती छान खिचडी तयार झाली. तर खूप साधे साधे सोपे आपल्या रोजच्या स्वयंपाकातले पदार्थही आपण मायक्रोवेव्हमध्ये करू शकतो. मी दाखवणारच आहे का मायक्रोवेव्हमधल्या काही रेसिपीज, पण तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायच्या असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करून कळवा, मी त्या दाखवायचा प्रयत्न करेन. चला तर मग आज इथंच थांबूया, पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत good food, good health, bye.